तर मित्रांनो, आज आम्ही आलोय रानामध्ये हिंडाय भाज्यांवर. तर बघू आज आपल्याला कोणत्या कोणत्या भाज्या मिळत्या. खरं तर आज आपण करटुल्यावर आणि कवदारावर आलोय, तर बघू मिळत्या का नाही. आत्ता सध्या आम्ही इथं डोंगरात आहे. तर आज माझ्याबरोबर माझ्याच कामातला मिनेश तळपे असं आम्ही दोघं जण आलोय. तर व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, आणि माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. मित्रांनो बघा केवढा भारी वातावरण आहे. तर आता आम्ही थांबलोय. इथं एक करटुल्याचा येल दिसलाय, हे इकडं खाली आहे. मिनेश ते तिकडे खाली गेलाय करटुली गावसाय. तिकडं मिनेश नाही ना करटुली बघितल्या, तर आता माय खाली उतरणार आहे. तर चला मग बघू किती करटुली मिळता. ह्या बघा इथे एक येल आहे, हा येल उचकलेला आहे आपल्या आधीच. हा, आणि इथं पिकूनही गेलाय. हे बघा. एक वाता काही एक दोन. इथं बरेच लोक आधी हिंडलेले आहे बरं का, हिंडलेले आहे ना, नाही दिसले बरं का. हा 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 दिसले दिसले. गेल्या वर्षी आहे ना इथं इथं एक चांगला गेला होता. हम्म बघितले. हा हा बारीक आहे रे पण. हे बघा इथं हा करटुल्याचा येल आहे. येल येल नाही काही इकडं नाही ना. हम्म हे इथे एक पिकून गेलाय. हे ना, हे इथे एक पिकून गेलाय. इकडं हा येल बघू बरं काय आहे का वर. हम्म इथं आहे की ना का जे हे काय इथं दोन मिळाली. हा हे बघ, हा येला इथं इथं आतमध्ये. मित्रांनो बघा इथं दोन आपल्याला करटुली मिळाल्या. ह्या या काय, ह्या या काय, ह्या आणि ह्या इकडं. पण ह्या दोन यांना जराशी कीड लागलेली. इथं बरीचशी लोक हिंडलेली आपल्या आधी, कारण वाटा पडल्या फार. हा हे इथं पण आहे बरं का करटुल्याचा येल. ह्याला दोन तीन दिसतं आणि ह्या दोन. हम्म आणि हे इथे या काय ह्याला हं. इथे एक आहे आणि याला तिकडं तर नाही दिसत. हे इथे एक दिसत बारीकसा हे इथे. हम्म. तर चला याला घ्याव तोडून. मित्रांनो तिकडं मिनेश नाही ना चिचुरठ्याची झाडं बघितल्या आणि त्याला चिचुरठी आहे. हे बघ इथे आहे पण याला कमी आहे. हे बारीक झाड आहे. हे इथं आहे एक दोन, हे घ्यावं आपण. हे आहे चिचुरठ्याचं झाड, त्याला कवडी चिचुरठी आल्या ह्याला. हम्म. हे इकडून आहे, घ्याव तोडून आता आपण याला. मित्रांनो इथं बघा भांगरीची भाजी आपल्याला मिळाली आहे. फुलली आहे ती, पण फुललेल्याची करता. हे बाय इथून भारी आहे भाजी, अशी खुडायची. मित्रांनो आपण इकडे आहे ना कावदाराची सोंडगी बघितल्या, हे इकडे पुढं तर त्या काढाय चाललोय आपण. तर चला मग तीन सोंडगी मिळाल्या आपल्याला, तीन. इथला एक काला नेलाय कोणातरी काढून, त्याला वया सोंडगा. हे इथे या काय पहिल्यांदा तिकडून यावं, तिकडली पुढची काढून यावं. हा ना कोई नाही येळ्याने खरं. काला हा यालाच आहे, यालाच आहे. तोही घेऊ. इथे काय याला आणि इथे इथे लय जबर आहे, खालून दाखवतो तुम्हाला, थांबा. हे बघ कुणी कोण रे, हा हे बघा जबरदस्त सोंडगा मिळाला इथं. मिनेश दाटलाय आता कावदाराचा सोंडगा काढाय.
तोंडाला तोडू डायरेक्ट का?
हा तोंडाला तो. हम्म.
हा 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 एकच नंबर, एकच नंबर सोंडगा मिळालाय. हे बघा अशी राहते आतमध्ये भाजी. तर आता घरी गेल्यानंतर आपण आहे ना भाजी बनवून दाखवू. पण जुना आहे बघा.
हाय आतमध्ये नाही.
हाय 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 तो का
हे लगेच कापलं.
हा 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 हे बघा याच्यात काला असतो, कवदाराचा काला. इथं जरा कापल्यावर फुकायचं म्हणजे ते कडू नाही लागत.
कुठेला काय माहिती.
हा जरा खाल नाही, वर घे ना, हा वर घे, ते काढ पान.
इथं आता कापू का?
हा हान वरती.
इथं आता.
हा हा आतमध्ये आहे काय? हाय रे. हा कवदाराचा काला आहे, तर एक नंबर लागतो खायला. ज्याला मुतखड्याचा त्रास आहे त्यांना तर नक्की खावा, त्रास कमी होतो. हम्म, हे बघ या या मित्रांनो बघा, आवडी चार आपल्याला आहे ना चार सोंडगी मिळाल्या कवदाराची आणि एक काला. तर हा काला बघा असा आहे आणि एक नंबर खायला लागत. दोन तुकडे केला काल्याचं कारण बराच मोठा होता. आणि याला इकडे छोटा तुकडा होता तो आता आम्ही खाणार आहे. तर मित्रांनो कवदाराचा काला खायला या, एक नंबर लागत आहे. हम्म, हम्म, हम्म. मस्त. आणि आता आपण निघणार आहे पुढं माळीणला, माळीण गावाकडे जाणार आहे. करटुले गावचं आहे अजून, आणि तिकडं पण जर कवदाराची सोंडगी मिळाली तर त्या पण बघू. तर चला मग मित्रांनो, आता आपण आहे ना माळीण गावाचे पुढं आलोय, इकडं आसाण्याच्या बाजूला. तर इकडं बघा माझ्या मागं आसाने गाव दिसन तुम्हाला, ते आसाने गाव आहे. आपले युट्यूबर काळू गबाले दादा त्यांचे घराका हा रस्ता जातो एक दोन वाड्यावरती. ते वाड्यांची नावं काय मला सांगता नाही येणार. करटुली गाव असल्यानंतर आहे ना आपण त्यांना कॉल करू, ते आहे का नाही गावाला काय माहीत नाही मला. तर कवडा भारी निसर्ग आहे बघा, जबरदस्त. तो तिकीला एक धबधबा पण मस्त दिसतो. तर चला आता आपण पहिल्यांदा करटुली गवसू. ह्या बघा इथे एक येल दिसत.
हा. इकडे कवदारा दिसता बरं का खाली. आणि हा बघा हा येल करटुल्याचा, इथे एक आहे येल, हे टणटणीव, पण करटुला काही या काही दिसत नाही बरं का. बारीक बारीक कळा अजून. हे रा हे बडद इथं ते तिकडं चार पाच आहे इथं बडदच बडद, मोकार बडद. हे इथं रस्त्याच्या कडेला, हे इथं बघा, हे दोन चार कसा यारा पाच सहा मरणाचं मठणला बडद. आणि उन्हाळ्यात आला ना एक शेवाळ गावसात नाही इथं. याल मस्त आहे इकडून. हे काय इथं नाही हिंडलेले आपल्या आधी. मोकार बडदा बा. हा हा चाईचा डीर घे, कवळं कवळं असं डीर आहे ना. आणि हा आहे दिवा, कवडा भारी दिसत आहे ह्याला, नागाच्या फणीसारखा. इकडं तुम्हाला एक करटुला दाखवतो मग, पिकलेलं आहे यार. हे इथं ऑरेंज ऑरेंज दिसत ह्यारा करटुला इथं पिकलेला आहे यार. ते आता आपण काढायला जाणार आहे. आणि जर तिथं एखादा हिरवागार जर मिळाला तर चांगलीच गोष्ट आहे. बघू तर जाऊन, लईच भारी पिकला आहे. बघ इथं आहे, हा मस्त पिकलाय करटुला. तर चला घ्याव तोडून. हा मरणाचा पाऊस आलाय आणि आम्ही करटुली शोधतो. हा इथे एक येल दिसत आणि त्याला एक करटुला दिसत ह्यारा. हे इथं मग हे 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 इथं ह्यारा, हा त्याच्या पुढं दिसत का हे इथं? हा तर आणि ते तिकडे एक आहे, तिकडे एक टांगलेलं दिसत.
इथं बारीक दिसता बरं का, बारीक हा कळा. चला इथं दोन तर मिळाली चांगली, तर ते घेऊ. आणि हेरा पाऊस कसा पडतो, हा हा जबरदस्त. मित्रांनो बघा इथे या करटोला लय भारी मिळालाय, जब्बर आहे. हेरा ना अशी करटुली लागता मटमाटाने, एक दहा बारा करटुले असले तरी एकदम एक नंबर भाजी होणार. हा मित्रांनो इकडं तेऱ्याची पानं बघितल्या मा, त्या जाऊ आपण काढाय. ही बघा लुथीची भाजी, हा हा लुथीची भाजी ह्यारा अजून निघते. हा हा जबर आहे इथं. दोन तीन हे इकडून हे बघा ह्या रुखाळूचा पान आहे, असा झाडावर याचं झाडाचे वरती कुठे जुनी झाडा, ह्या बारीक आहे म्हणा झाड, पण हे किल्ले हे बघा हे हे मोठे झाड आहे, आंब्याचा, हा आंब्याचा झाड आहे, त्या आंब्या आहे. तर ह्या खराब झालाय पान, त्याच्यामुळे ह्या काय आपण घेणार नाही. आणि हे इथं बघा आपली तेऱ्याची पाना, हे बघा ह्या हे इथं न्या, तर ह्या घ्यावं आपण काढून. मित्रांनो ह्या बघा ह्या ह्या रुखाळूची पाना बारीक बारीक असे झाडावरती आता जुनी झाडं असतील ना अशी खोडा बिडा. हे इकडं पण बघा ह्या आंब्याच्या झाडं आलेल्या, पण त्या खुडल्या कोणा तरी आपल्या आधी. हे बघा ह्या खुडल्या, हे इथं खुडल्या बारीकच हा, पण याच्या हे बघा हे इकडून खुडल्या, इथं एक दोन आहे जराशी, जाऊ दे मरत. हे इकडं वरती आ, हे इकडं वरती आ, आता तेवढे वर काय चढतो मा. हे इकडं बघा वरती, हे असे जुने झाडांनो असतात रुखाळूची पानं. ह्या बघा ह्या ह्या तेऱ्याची पानं आपण आहे ना इकडून खालून रस्त्यावरून बघितलेली. हे इथं पुढं पण मरणाचा पाऊस. मित्रांनो इथे एक पिकलेला करटुला दिसला, लय भारी आहे, मोठा आहे, पण त्या फार पिकून गेलाय. हेरा इकडून फार बीळ पाडलाय, बिया बिया, पण बिया एक नंबर आहे त्याच्या. तर आपण घ्याऊया, याच्या बिया आहे ना लावाय होती ना आपल्याला, एक नंबर बिया दिसते आतमध्ये.
मित्रांनो बघा, आवड्या भाज्या मिळाल्या आज आपल्याला रानामध्ये. या ह्या कवदाराची सोंडगी, हा कवदाराचा काला आहे, इकडे एक काला आहे. ह्या तेऱ्याची पाना, ही चाई, इथं चिचुरटी, इथं करटुली आणि ही भांगरीची भाजी. तर आवड्या भाज्या मिळाल्या आज आपल्याला. मित्रांनो आता आपण निघालोय घरी आणि घरी गेल्यानंतर आहे ना आपण कवदाराची भाजी बनवून दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला मग आता निघू घरी. कवदाराची भाजी, तर ह्या अशी भाजी लागत आहे. हे अजून मठांनी नाही का म्हणा, तर आतमध्ये एकदम कवळी होईल. मित्रांनो हे बघा अशी कवळी भाजी लागत आहे. हे लयच मठांल्या, तर हे अशी भाजी आपल्याला आता आतमध्ये निघण याच्यात याच्या आतमध्ये मिळेल. हे बघा अशी भाजी लागत. तर चला आता सगळी भाजी ना अशी मग काढून घेतो. मित्रांनो हे एके सोंडग्यातून आवडीच भाजी निघाली कवळी कवळी, आणि पाना बघा कवळी नाही. तर आहे ना आता आपण दुसरे पण सोंडग्यातली भाजी काढणार आहे, कारण ही भाजी एकदम कमी झाली, शिजून ती अजून कमी होईल. हे बघा याच्यात चांगले अशी भाजी लागते. काय काय फुलल्या जराशी. हे बघा. तर चला आता आपण सगळी अशी भाजी काढून घेऊ. मित्रांनो बघा आवडी भाजी निघाली. तर आता आपल्याला काय करायचं आहे माहिती आहे का, हे ज्या मटमाठणल्या केळीच्या फण्या का याच्यात आहे ना एक दांडा राहतो मधी, तो दांडा काढायचा आहे. अशा हे हे बारकांचं नाही काढला तरी काय नाही, हे ज्या बारीक बारीक आहे का यांचं नाही काढलं तरीच काय नाही, पण ज्या ह्या अशा मठांल्या फण्या का यांच्या मध्ये ना एक दांडा राहतो कावळा, तर तो कावळा काढायचा आहे आपल्याला. हे बघा हे असं आहे ना मध्ये जो दांडा राहतो का त्याला आम्ही कावळा सांगतो. तर हा दांडा आहे ना हा दांडा काढायचा असा. तर चला आता सगळे ना अशी भाजी आपण आहे ना निवडून घ्या. हे बघा हे कवदारानं झालं बरं का हात असं कवदाराचं जर डाग आहे ना तुमच्या कपड्यांना जर लागलं ना कपडे तर निघतात नाही, त्याच्यामुळं कवदारा आणताना आहे ना जराशी आहे ना नीट काढत जा. मित्रांनो भाजी झाली आपली निवडून, तर आवडी भाजी निघाली. तर आता ही आहे ना एकदा धुवून घेतो आणि त्याच्यानंतर मग आपण कुकरला चांगली शिजवून घेऊ.
अशी आहे ना, आता कुकरला शिजवून घ्यावं ही भाजी. दोन तीन शिट्ट्या घ्या, दोन चार शिट्ट्यामध्ये होईल ना.
तीन शिट्ट्या.
मित्रांनो आता आपण आहे ना भाजी शिजाय ठेवले, तीन चार शिट्ट्या घ्या. बघा भाजी आपली शिजली. तर आता ही आहे ना आपण थोडा वेळ गार होऊन देऊ आणि त्याच्यानंतर पिळून घ्यावं. मित्रांनो भाजी आपण आहे ना हे परातीमध्ये काढून घेतले आणि आता ही भाजी आपल्याला पिळायची, गार झाले आता. तर बघा मित्रांनो अशी भाजी आहे ना आपण पिळून घ्यावं. पिळल्यानंतर बघा असा असा पान निघत फार असा पिठासारखा, गव्हाच्या पिठासारखा पान निघत. मित्रांनो परत एकदा आपण आहे ना भाजी चांगली ना धुवून परत पिळणार आहे एकदा. दोन वेळा चांगली पिळून घेतले तर आवडी भाजी निघाली. तर आता भाजीला द्यायची आपल्याला फोडणी. तर इकडं एक मोठा कांदा चांगला कापून घेतलाय, तेल ओतलंय,
ठीक आहे.
मीठ टाकवला.
मिरची पावडर.
मित्रांनो आता मसाला टाकू, मिरची पावडर, कांदा लसूण मसाला, नाही मिरची पावडर घ्या, कांदा लसूण मसाला, हळद, दोनच मसाले टाकू. आणि आता भाजी टाकू. आता जरा वेळ आहे ना आपण आहे ना भाजी झाकण ठेवू. मित्रांनो कवदाराची भाजी आपली झाली. तर आता आपण बसणार आहे जेवाय. तर जेवाय या, जेवाय या. कवदाराची भाजी कशी झाली बघू.
मस्त झाले भाजी, एक नंबर झाले. तर तुमच्या इकडं ह्या कावदारा येता होईल, पावसाळ्यातच येता, केळीसारखे सेम सेम पार केळीसारखा असत. तर नक्की तुम्ही ही कावदाराची भाजी करून खा, मस्त लागत आहे, जबरदस्त. आणि मित्रांनो, माझ्या चॅनलवर जर नवीन होय तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपला फेसबुक अकाउंट पण फॉलो करा. Babu Madhe नावानं फेसबुक अकाउंट आहे, ते पण फॉलो करा. तर चला मित्रांनो, या जेवाय.